महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचे पुढील आंदोलन संघटित करण्यासाठी 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आकुर्डी येथे राज्यव्यापी बांधकाम कामगारांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून किमान 1000 कामगार जातील असा निर्णय मेळाव्यात घोषित करण्यात आला. या मेळाव्यामध्ये मिरजेचे बिल्डर अनिकेत कटके व चंद्रशेखर कटके यांनी आपल्या अपार्टमेंट योजनेबद्दलची माहिती सांगितली. यानंतर कॉम्रेड सुमन पुजारी, कॉम्रेड विशाल बडवे यांनी मेळाव्यासंबंधी माहिती दिली. त्यानंतर मेळाव्याचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांनी बोलताना सांगितले की, सध्या महाराष्ट्र शासनाने 10 वर्षात 50 लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट जाहीर केलेले आहे. येणाऱ्या 3 वर्षात महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरे बांधण्याचे शासनाचे उद्दिष्ट आहे. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये या उद्दिष्टाच्या संदर्भात अत्यंत संथ गतीने काम चालू आहे. इतकेच नव्हे तर पूर्वीचे जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर प्रकल्प पूर्ण झालेले आहेत ते लोकसुद्धा राहावयास न गेल्यामुळे ओस पडलेले आहे. या मेळाव्यास कॉम्रेड शंकर पुजारी, विशाल बडवे, अनिकेत कटके, बाळासाहेब वसगडेकर, संतोष बेलदार, धनंजय वाघमारे, सचिन लाड, सतीश सूर्यवंशी, विजय पाटील, शुभांगी गावडे, सुनंदा भुरे, मोहन जावीर, संतोष बेलदार, श्रुती नाईक, पांडुरंग मदने, शुभांगी गाडवे, सतीश मेत्रे, दिनेश कोळी, राजेंद्र बनसोडे, रणजित कांबळे व शुभांगी तोळे इत्यादींनी भूमिका मांडली.
मी त्यांना पहिल्यांदा म्हटलं की तुम्ही सांगली जिल्ह्यातील नावं काढा, हे सांगली मिरज शहरामध्ये मला अडचण आहे. मग त्यांनी ते सांगली जिल्ह्यातला कुठलाही कामगार चालेल म्हणून आणला.